नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत कांजीवरमच्या सिल्क साडीवरती खूप सुंदर अशी स्लीव्ह डिझाईन. तर ही खूप सुंदर अशी कॉफी कलरची sadi होती, तर तिचा blouse पीस पण सेम होता. sadi काही दाखवायला नाही आहे. मी blouse पीस आपला रेग्युलर जसा लावतो तसा रिंगला वगैरे लावून घेतला आणि त्यानंतर इथं मी डायरेक्ट शुगर बीट्सनं लगेच स्टार्टअप केलं आहे आणि शुगर बीटची लगेच लाईन देऊन घेते आहे. तुम्ही एक दोन जरी थ्रेडच्या लाईन पण देऊ शकता, परंतु इथं काय झालं होतं ना की ऑलरेडीच ते खूप गोल्डन गोल्डन होतं, म्हणजे कलर काठांचा, तर त्यामुळे मग मी शुगर बीटची ती सॉरी जरी थ्रेडची लाईन दिलेली नाही आहे, तसंच वर्क करायला सुरू केलेलं आहे. तर इथं बरोबर आपण बॉर्डरवरती लाईन देऊन घेतोय, तुम्ही तुमच्या मेजरमेंटनुसार लाईन देऊ शकता. तर इथं काय झालं आहे, ते एकदमच काठ गोल्डन आहेत ना, त्यामुळे तुम्हाला शुगर बीटची लाईन एवढी स्पष्ट दिसत नाही आहे, परंतु ते पूर्ण झाल्यानंतर दिसतंय, म्हणजे पूर्ण ब्लाऊजचा जो शेवट झाला ना त्यावेळेस खूप सुंदर दिसत होतं, पण आत्ता ते दिसत नाही कारण की मणी पण गोल्डन आहेत आणि काठ पण त्याचे गोल्डनच आहेत त्यासाठी. तर इथे मी थ्री एम एमचे हे परत मणी घेतलेले आहेत आणि ते पण आपण एकदम शुगर बीटच्या शेजारी अशा प्रकारे लावून देतोय, टाकून देते मी. आणि आता हे मणी टाकल्यानंतर परत आपण शुगर बीटची एक लाईन देऊन घेणार आहोत. तर आता परत इथं एंड झाली मोठ्या मण्यांची लाईन देऊन, तर तिथूनच आता आपण शुगर बीटची लाईन द्यायला सुरुवात करतोय आणि बरोबर पूर्ण एंडपर्यंत आपल्याला अशीच शुगर बीटची लाईन देऊन घ्यायची आहे. जास्त गॅप वगैरे पडू द्यायचा नाही आहे, दोन सगळे तिन्ही पण लाईन आपल्या एकदम चिटकून आल्या पाहिजे, म्हणजे फिनिशिंगमध्ये काम आपलं एकदम भारी दिसतं त्यासाठी. आणि शुगर बीट्समध्ये पण कुठे गॅप पडू द्यायचा नाही, म्हणजे काम चांगलं दिसतं, नाहीतर गॅप झाला तर मग ते उगाच काहीतरी दिसतं, गॅप गॅप असं वाटतं. तर त्यानंतर इथं बघू शकता मी बरोबर जेवढी मधली लाईन आहे ना, मधले जो काट आहे ना तो मला हायलाईट करायचा होता, तर त्यासाठी मी मधला काट आहे ना तो सोडून दिला होता. आणि म्हणजे त्याच्यावरती ऑलरेडी असं ते स्टोनचं चिटकवलेले होते छोटे छोटे स्टोन, त्यामुळे आपण तिथं जास्त काहीच करणार नव्हतो, कारण की जेणेकरून तो काठ जो येतो तो हायलाईट व्हावा व्यवस्थित, म्हणजे साडीचा काठ छान दिसावा यासाठी. मग मी तो काठ सोडून दिला आणि त्यानंतर तिथून वरती जे आहे ना तर ते अशा प्रकारे बरोबर सुईनं परत एक स्ट्रेट शु शुगर बीटची लाईन देऊन घेतली. त्यानंतर परत इथं तीन नंबरचे मणी घेतले आणि त्या मण्यांची पण आपण खाली जशी बॉर्डरला दिली होती ना एक शुगर बीटची लाईन, एक तीन नंबरच्या मण्यांची लाईन आणि परत एक शुगर बीटची लाईन, तर सेम इथं पण तेच प्रोसेस फॉलो करते मी, काहीच वेगळं करत नाही आहे. यांनी लुक एकदम छान येतो आणि मधला जो काट आहे तो आपला एकदम व्यवस्थित हायलाईट होतो, म्हणजे दिसताना पण एकदम छान दिसतो. आता इथं बघू शकता मी तीन नंबरच्या मण्यांची पूर्ण लाईन देऊन घेतली. आता त्यानंतर मी इथं परत शुगर बीटची लाईन देते.
ही लाईन तुम्हाला शेवटपर्यंत एंडपर्यंत देऊन घ्यायची. अशी व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, त्यामुळं प्लीज तुम्ही कुठे स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की इथपर्यंतचं तरी समजा सोपं होतं की शुगर बीटची लाईन दिली, त्याच्या जरी मोठ्या मण्यांची लाईन, परत शुगर बीटची लाईन, एवढंच केलं आपण. पण इथून पुढं मेजरमेंट वगैरे घेऊन मग केलेलं आहे की कोणतं माप कसं टाकायचं, कोणतं माप कसं टाकायचं यानुसार. तर आता इथं बघू शकता हे अशा प्रकारे आपलं देऊ टाक देऊन झालं आहे. आता त्यानंतर मी इथं घेतलेले तर चार नंबरचे मणी, तर हे थोडेसे राहिले होते तेच घेतले मी सध्यापुरते, कारण की मग ते परत इकडं तिकडं पडून जातात, त्यामुळे ते इथं यूज करून टाकायचे होते मला. तर त्यानंतर इथं बघू शकता तुम्ही हे चार नंबरचे मणी जे आहेत ना, तर ते आपण जे मधी मण्यांची लाईन दिली ना त्याच्यापेक्षा थोडेसे मोठे आहेत. तुमच्याकडे जर हे अवेलेबल नसतील तर तुम्ही ते पण वापरू शकता, परंतु हे थोडेसे छान वाटतात, म्हणजे डिझाईनचा लुक जो आहे ना तर तो अजून छान येतो त्यासाठी. आणि इथं काय करायचं तुम्हाला एक स्टिच घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक मणी टाकायचा आहे. एक स्टिच मोकळा घ्यायचा, त्यानंतर एक मणी टाकायचा. इथं तुम्हाला दिसतच असेल मी एक स्टिच घेते, त्यानंतर एक मणी टाकते, एक स्टिच म्हणजे एक एक स्टिच सोडत मणी टाकायचा आहे आहे कारण की जेणेकरून आपल्याला याला बरोबर परत शुगरने शुगर बीट्सनी राऊंड करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला दिसत असेल इथं मी पूर्ण लाईन कवर करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता मी इथं शुगर बीट्स घेतलेले आहेत आणि शुगर बीट्सने याला बरोबर असं अर्ध अर्ध गोलाकारमध्ये याला आपण हे करून घेत आहोत. म्हणजे हे खूप छान वाटतं आणि हे थोडंसं नाजूक असतं, त्या त्यामुळे वेळ पण थोडा जास्त लागतो, कारण की पण दी लाईन ज्यावेळेस आपण अशी बॉर्डर बनवतो ना तर ते दिसायला पण खूप छान वाटतं. तर त्यासाठी मग मी हे डिझाईन चूज केलं होतं असं. आणि तुम्हाला याचा बॅक पार्ट जर पाहायचा असेल ना तर तो पण आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही तिथं जाऊन तो पण बॅक पार्ट पाहू शकता. खूप सुंदर असा बॅक पार्ट बनवलेला आहे आपण. आणि इथं तुम्हाला फक्त दोन दोनच शुगर बीट्स टाकायचे आहेत, जास्त टाकायचे नाही, तर जेणेकरून काय होतं मग त्याचा शेप जो आहे ना तो तो बिघडला जातो आणि आपल्याला जो आकार आहे ना तो व्यवस्थित देता येत नाही. त्यामुळे इथं दोन दोनच शुगर बीट्स टाकायचे आणि पूर्ण जे आहे ना जेवढे मणी होते तेवढे अशा प्रकारे कवर करून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर इथं मी घेतलेले आहेत पान शेपचे जे गोल्डन कलरचे स्टोन आहेत ना तर ते घेतलेले आहेत. तुम्ही वेगळे पण घेऊ शकता, पण इथं साडीचा आणि ब्लाऊजचा कलर एक होता, त्यामुळे मग मी ते कलरचे यूज केलेले नाही आहेत, तर मी हे गोल्डन कलरमध्येच यूज केले आहेत, कारण की ह्या blouse पीसमध्ये दुसरा कलर काय एवढा उठून दिसला नसता, त्यामुळं मग मी गोल्डनच हे केला. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कलर चेंज करू शकता किंवा गोल्डन पण यूज करू शकता. गोल्डन शक्यतो कोणत्या पण साडीवरती जातोच.
तर इथं बघू शकता मी अशा प्रकारे हे म स्टोन चिटकून घेते की एक एक बरोबर एका मण्यांच्या वरती चिटकवला की एक मणी सोडून देते, परत एका मण्यावरती चिटकवला की एक मणी सोडून देते. याच प्रकारे सेम तुम्हाला पूर्ण जेवढे पण आहेत ना स्टोन तेवढे सगळे चिटकून घ्यायचे आहेत. इथं तुम्हाला दिसत असेल एक मणी सोडलाय, परत एक एका मना एका मण्याच्या वरती स्टोन चिटकवलाय, एक मणी सोडलाय, एका मण्याच्या वरती स्टोन चिटकवलाय, एक सोडलाय. तर हे सेम असंच करायचं खूप, मग जेणेकरून आपलं जे हे अंतर आहे ना ते इक्वल राहतं, कमी जास्त होत नाही. आणि खालच्या साईडला पण फक्त शुगर बीट्स बसेल ना एवढंच अंतर सोडलेलं आहे, तिथं पण तुम्हाला लक्ष द्यायचं आहे, कारण की मग खाली जास्त खालीवर पण करायचं नाही आहे असं उभं अंतर पण, म्हणजे जेणेकरून डिझाईन दिसताना छान वाटते त्यासाठी. आणि इथं बघू शकता तुम्ही दोन दोन किंवा तीन तीन शुगर बीट्स टाकून ह्या पान शेपला राऊंडला पानशेप बनवू शकता. तर इथं पानशेप बनवताना पण तुम्हाला एकदम म्हणजे दोन दोनच मणी टाकायचेत किंवा तीन टाकायचेत किंवा दोनच टाकायचे, कधी एकच टाकायचा, जेणेकरून म्हणजे पानचा जो आकार आहे ना तो आपला व्यवस्थित बसला पाहिजे, तिथं गोल आकार नाही झाला पाहिजे, एकदम व्यवस्थित असं टोक आलं पाहिजे. आणि इथं तुम्हाला फॅब्रिक ग्लूने मी थोडा वेळ सुकू दिलेला आहे आणि त्यानंतर मग परत सुरू केलेलं आहे वर्क करायला. आणि आता हेच तुम्हाला सगळ्या स्टोन जेवढे पण आहेत ना त्याला व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे. तर प्रत्येक स्टोनला तुम्हाला असंच आउटलाईन देऊन घ्यायची शुगर बीट्सने, म्हणजे जेणेकरून याचा लुक जो आहे तर तो खूप छान आलेला आहे. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला शेवटचा लुक जो आहे ना तर तो पाहायला भेटेल की किती सुंदर झालेला आहे ब्लाऊजचा. आणि इथं बघू शकता खूप सुंदर असं आपलं जे आहे ना तर ते काम झालेलं आहे एकदम. आणि आता इथं मी मणी घेतलेत ना तर ते तीन एम एमचे आहेत, जे आपण मधी लाईन द्यायला मणी यूज केले आहेत ना तर तेच आहे ते. आणि इथं मी सुईमध्ये अशा प्रकारे भरून घेते, एक शुगर बीट्स एक हा मणी, एक शुगर बीट्स एक हा मणी. तर तुम्हाला पण असंच भरून घ्यायचं, एक तीन नंबरचा मणी एक शुगर बीट्स. भरपूर जणींना क्वेश्चन्स असतो खाली कोणता धागा यूज केलेला आहे, खाली मशीनचा साधा गोल्डन थ्रेड यूज केलेला आहे, तुम्ही मॅचिंग थ्रेड पण यूज करू शकता. आणि त्यानंतर अशा प्रकारे इथं तीन ह्याचं बुट्टी देऊन घ्यायची आपल्याला, इकून एक इकून एक आणि त्यानंतर त्याच्यावरती एक. तर या प्रकारे बुट्टी देऊन घ्यायची आहे. आणि हे तुम्हाला प्रत्येक सगळे जेवढे पण आता आपले पाच स्टोन आहेत ना तर त्या प्रत्येक स्टोनवरती तुम्हाला याच प्रकारे सगळ्या स्टोनवरती असं बुट्टीवर करून घ्यायचं आहे.
तुम्हाला याच्यामधला कोणता पॉईंट जमत नाही बनवायला ते मला कमेंट करून नक्कीच विचारा, मी नक्कीच रिप्लाय देईल. आणि सध्या होतं आहे असं की घरात पण खूप काम आहे आणि प्लस घरातले थोडेसे आजारी आहेत, त्यामुळं मग मला तिकडं पण लक्ष द्यावं लागत होतं एवढ्या दिवस. तर त्यामुळं थोडंसं मागं पुढं होत होतं रुटीन, त्यामुळं तुमच्याच प्रत्येक कमेंटला उत्तर भेटत नव्हतं माझ्याकडून, पण मी प्रत्येक कमेंट वाचली जाते, कारण की कमेंटला रिप्लाय द्यायला थोडासा जास्त वेळ लागतो, पण मी कमेंट प्रत्येकाची वाचते आणि कधी कधी जिथं रिप्लाय देणं शक्य होईल तिथं पटकन रिप्लाय पण देऊन जाते. आणि कधी कधी काय होतं रिप्लाय द्यायला भरपूर वेळ लागतो, त्यामुळं मग ते घाईत तसंच राहून जातं आणि फक्त मी वाचते कमेंट की काय कुणी काय केलं आहे. पण प्रत्येक कमेंटला तुम्ही जे जे मला सजेस्ट केलेलं आहे ना त्याच्यावरती मी नक्कीच व्हिडिओ बनवणार आहे. पण सध्या काय झालं आहे, माझ्याकडे एका नवरीचे blouse आहेत, मग त्यामुळं मला ते करणं महत्त्वाचं आहे आणि मी ते blouse करायला घेतलेले आहेत, त्यामुळं मग मी सध्या त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत. खूप हेवी ब्रायडल blouse आहे तो आणि नवरीचं म्हटल्यानंतर आपल्याला वेळेला देणं महत्त्वाचं असतं, तर त्यामुळं आपले व्हिडिओ थोडेसे म्हणजे तुम्ही जे कमेंट करतात ना की आम्हाला हे बनवून दाखवा ते बनवून दाखवा, मी एक ब्रायडल blouse टाकला होता तर त्यामध्ये खूप जणींचं क्वेश्चन आलं होतं की हे हे बनवून दाखवा ते बनवून दाखवा, तर नक्कीच बनवून दाखवेल. फक्त आता सध्या थोडी बिजी आहे, त्यानंतर थोडी फ्री झाले की तुम्हाला नक्कीच सगळं बनवून दाखवेल. तर इथे या प्रकारे बरोबर दोन्ही पानच्या मध्ये आपण एक एक शुगर बीट्स, एक तीन नंबरचा मणी आणि परत एक शुगर बीट्स अशा प्रकारे सगळीकडे लावून घेतलेला आहे. इथं तुम्हाला दिसतच असेल. आणि अशा प्रकारे आपण स्लीव जी आहे ती मार्किंग करून घेतली होती ना, तर आता तिच्यावरती काय करते मी इथं सेंटर काढते. तर तुम्हाला सेंटर काढताना हे खालच्या बॉर्डरपासून सेंटर काढायचं आहे की आपल्या दंडघेर कितीचा होता त्यानुसार आपण माप टाकलं असतं, पण इथं सेंटर मी काय आधी काढलेलं नव्हतं आणि काढलं तरी पण एकदा परफेक्ट काढायचं, जेणेकरून आपण आता हे जे सेंटर धरणार ना हे आपलं शोल्डरवरतीच आलं पाहिजे, म्हणजे आपली डिझाईन मागं पुढं होत नाही, म्हणजे ज्यावेळेस शिवू ना त्यावेळेस शोल्डरवरती आलं पाहिजे. त्यामुळे मी इथं सेंटर काढून घेतलं आणि त्यानंतर इथं तुम्हाला दिसत असेल बरोबर अर्धा अर्धा इंचावरती खुणा करून घेतलेल्या आहेत, बरोबर अर्धा इंचावरती मार्किंग केलेली आहे. इथं बघू शकता तुम्ही बरोबर अर्धा अर्धा इंचावरती मार्किंग करून घेतली आहे, जेवढी पण आपल्या स्लीवचं मेजरमेंट आहे तेवढं. आणि आता इथं मी सरळ लाईन्स ड्रॉ करून घेते आहे, म्हणजे सरळ उभ्या रेषा मारून घेते आहे. व्हाईट पेन्सिलनी मारते उभ्या रेषा. खूप जणींना क्वेश्चन्स असतो की तुम्ही रेषा कशाने मारल्या, तर सांगते हॉट व्हाईट पेन्सिलनं मारते रेषा, व्हाईट कलरची पेन्सिल आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे सगळे अशा जेवढ्या पण आहे ना आपलं तेवढं सगळं अर्धा अर्धा इंचावरती मार्क मार्किंग केलेलं आहे. त्यावरती आपल्याला याच प्रकारे सगळ्या टोटलमध्ये लाईन्स मारून घ्यायच्या आहेत.
तुम्हाला डिझाईन्स कशा वाटतात मला कमेंट करून नक्कीच सांगा, म्हणजे मला पण कळेल की तुम्हाला डिझाईन्स आवडतात की नाही आवडत ते. तर इथं बघू शकता या प्रकारे आपलं तयार झालेलं आहे. आता इथं करते मी परत पॉईंट आउट, म्हणजे आपण इथे एक एक मोठा मणी टाकणार आहे त्यासाठी पॉईंट आउट करते. तर इथं बघू शकता वरतून दोन इंच घेतलं आहे मी आणि असंच दोन दोन इंचावरती मार्क केलं आहे आणि खाली दोन इंच. तर मी तुम्हाला तुम्ही म्हणाल की तुम्ही दरवेळेस खालून मार्किंग करायचं सांगत असता, तर ह्यावेळेस वरून सांगितलं आहे. तर इथं आपण काही जास्त डिझाईन वगैरे करणार नाही, फक्त एक एक जो आहे तर तो तीन नंबरचा मणी टाकणार आहोत. त्यामुळं फक्त आपल्याला एक आड एक टाकायचं आहे, म्हणजे एका लाईनला थोडं म्हणजे थोडंसं खालीवर करायचं आहे. एका लाईनला जिथं इथं तुम्हाला दिसत असेल एका आड एक लाईनला मी सरळ सरळ टाकते, म्हणजे एका लाईनला जर दिला दिला तो पॉईंट तर दुसऱ्या लाईनला त्याच्याबरोबर मध्ये देते, म्हणजे इथं तुम्हाला दिसतच असेल बरोबर एक आड एक एक आड एक देऊन घेते, म्हणजे जेणेकरून आपलं एकदम काम पण फिनिशिंगमध्ये यावं. आणि ते एक आड एक एक आड एक दिलं ना, ह्या लाईनला एक आड एक, परत दुसऱ्या लाईनला एक आड एक आणि एका आड एक लाईनला सेम सेम पॉईंट आले पाहिजे असं. तर आता मी जे सांगितलं हे तुमच्या लक्षात आलं की नाही आलं हे मला माहीत नाही, परंतु तुम्ही इथं मी जे केलं ना ते बघून नक्कीच करू शकता. त्यानंतर आपल्याला आता इथं शुगर बीट्सनं ह्या लाईन्स कव्हर करून घ्यायच्या आहेत सगळ्या. तर इथं तुम्हाला दोन दोन शुगर बीट्स टाकायचे आहेत किंवा तीन टाकू शकता. जास्त आपण इथं असं नका म्हणू की सरळ लाईन देतोय त्यामुळे जास्त शुगर बीट्स टाकले तरी पण चालतील, तसं करायचं नाही आहे. एक तर दोनच टाकायचेत किंवा तीनच टाकायचे, जास्त पण शुगर बीट्स टाकायचे नाही, जेणेकरून मग ते लाईन्स आपल्या बिघडून जातात त्यासाठी. तर व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, परंतु डिझाईन पण खूप मोठी आहे, त्यामुळं मग व्हिडिओ पण मोठा झाला आहे. तर इथं पण आपल्याला एक जो आहे ना तर तो मणी टाकायचा आहे. आणि याचा बॅक पार्ट आणि बॅक पार्ट जो आहे ना तर तो ऑलरेडी खूप दिवस झाले की म्हणजे शेअर केलेला आहे चॅनलवरती. ही डिझाईन जवळपास माझ्याकडे दिवाळीच्या अगोदर आली होती बनवायला, परंतु हा व्हिडिओ एडिट करायला मला काही वेळ भेटलाच नाही, त्यामुळं मग तो पाठीमागच राहून गेला. परंतु आता म्हटलं मग तुमच्यासोबत एकदा शेअर करून देते, म्हणजे तुमची पण कोणाला बनवायची असेल बनारसी सिल्क साडीवरती डिझाईन तर तुम्ही ही नक्कीच बनवू शकता. आणि पैठणी साडीवरती पण छान दिसते आणि सध्या ट्रेंड आहे ह्या लायनिंगचं, म्हणजे ह्या लायनिंगचा असा blouse छानच वाटतो, त्यामुळे मग म्हटलं पटकन शेअर करून देते तुमच्यासोबत, परत लेट व्हायला नको. आणि इथं बघू शकता एक म्हणजे एक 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 आपण बरोबर जिथं जिथं आपण पॉईंट दिलेले आहेत ना त्या पॉईंटला आपल्याला बरोबर एक एक तीन नंबरचा मणी टाकत जायचा आहे. आणि जिथपर्यंत आपली मार्किंग आहे तिथपर्यंत आपल्याला ही लाईन घेऊन जायचे आणि शेवट एंड करून तिथं गाठ मारून द्यायची. आता इथं मी लाईनिंगला अजून एक पॉईंट करते, जिथं आपण पहिली जी लाईन आहे ती एंड केली ना तिथूनच आपण दुसरी लाईन जी आहे ना ती स्टार्ट करतोय.
इथं तुम्हाला दिसतच असेल, म्हणजे पहिली लाईन जिथं एंड झाली ना तर तिथून लगेच आपण दुसरी लाईन जी आहे तर ती स्टार्ट करतोय. तर असं करायचं नाही की पहिली लाईन वरती एंड झाली दुसरी लाईन परत खालून सुरू करायची किंवा पहिली वरती एंड झाली दुसरी खालून, म्हणजे असं असं नाही करायचं. जिथं पहिली, आता इथं तुम्हाला दिसत असेल मी खालून वरती वर्क करत गेले, त्यानंतर मग मी लगेच वरतून खाली येते आता परत, म्हणजे आपला धागा पण जास्त इकडं तिकडं जात नाही आणि खालून म्हणजे आपलं धागा पण जास्त धाग्यांचा पण खाली गुंता होत नाही, कारण की मग खाली पण जास्त इकडं तिकडं वाकडे तिकडे धागे जाण्यापेक्षा जिथं जो पॉईंट संपला आहे तिथूनच लगेच दुसरा सुरू करायचा, म्हणजे एकदम छान होतं. आता इथं तुम्हाला दिसत असेल मी वरून खाली येते, तर आता मी त्याच्या शेजारच्या लाईनला खालून वरती जाणार परत, म्हणजे जेणेकरून धाग्याचा खाली जास्त गुंता होत नाही. आणि बरोबर जिथं जिथं मी डॉट्स दिलेले आहेत ना तिथं तिथं मी एक एक तीन नंबरचा मणी टाकत चालली, जेणेकरून मग याचा लुक जो आहे ना तो एकदम छान यावा यासाठी. आणि आता तुम्हाला इथं दिसत असेल मी सेम टू सेम हीच प्रोसेस तुम्हाला प्रत्येक लाईनला करायची आहे, त्यामुळं मी आता जास्त काही लाईनिंग्स दाखवत बसणार नाही आहे. आता एवढ्या दोन दाखवल्यात, आता बाकीच्या मी करून घेणार आहे आणि त्यानंतर मग मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ही डिझाईन बनवायला खरंच खूप जास्त वेळ गेलेला आहे माझा. आणि ह्या डिझाईनचं म्हणजे पूर्ण blouse कसा झाला याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे अवेलेबल, तुम्ही तिथं जाऊन तो पण पाहू शकता. इथं बघू शकता माझं अर्ध्या साईडचं वर्क कंप्लीट झालं होतं आणि आता मला अर्ध्या साईडचं बनवायचं होतं, तर म्हटलं तुम्हाला एकदा एक शूट काढून दाखवावं, तर त्यासाठी. तर इथं बघू शकता ही असा याचा फायनल लुक झाला होता. आणि याला खाली लटकन्स बनवले होते, स्लीव्जला जे लटकन्स असतात ना तर ते बनवले होते, खूप सुंदर असे झाले होते. तुम्हाला हे लटकन्स कसे बनवायचे हे जर जमत नसतील चॅनलवरती व्हिडिओ आहे, नक्कीच जाऊन पाहू शकता तिथं. आणि खूप सुंदर असा blouse तयार झाला होता. तुम्हाला डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथपर्यंत येऊन माझा पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा आणि कुणाला blouse बनवायचा असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, विनाकारण फोन करू नका. blouse जर बनवायचा असेल तरच कॉन्टॅक्ट करू शकता. मी अहिल्यानगरमध्ये राहते. Thank you.